माझा जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. आज आपल्या पंचगंगा शुगरचे सन्माननीय सूर्यवंशी साहेब यांचा आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या आनंद उत्साहात पार पडत आहे. त्यांना अनेकांनी मान्यवरांनी शुभेच्छा, त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा, त्याचबरोबर त्यांना त्यांच्या मनोकामना असतील आणि अशीच देश सेवा, ईश्वर सेवा त्यांच्याकडून नेहमी घडत राहो. गेली इंडियन आर्मीमध्ये त्यांनी 20 ते 25 वर्षे सेवा दिली. त्याचबरोबर आज पंचगंगा शुगरमध्ये सुरक्षा अधिकारी म्हणून या पदावर ते कार्यरत आहे आणि चोखपणे ते त्यांची सेवा बजावत आहे. त्याचबरोबर माझ्यासारख्या सर्वसामान्य एक सहकार्याला ते भरभरून सपोर्ट करतात. धार्मिक आसन, सांस्कृतिक आसन, त्याचबरोबर आध्यात्मिक आसन, सामाजिक आसन या सगळ्या गोष्टीचं ते ज्ञानाची देवाणघेवाण करतात. असे या महान नेतृत्वात पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपण एका विशेष व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. पंचगंगा साखर कारखाना, महालगाव इथले सुरक्षा पर्यवेक्षक सूर्यवंशी सर. नुकताच त्यांचा वाढदिवस झाला, अगदी उत्साहात साजरा झाला असं कळतंय. आणि त्यानिमित्तानं ना त्यांच्या सहकाऱ्यांनी एक शुभेच्छा संदेश पाठवलाय. आता आपल्याकडे आज हा एकच पण खूप महत्वाचा म्हणजे भावनिक स्रोत आहे हा संदेश. तर आज आपण याच संदेशावर लक्ष देऊया. यातून सूर्यवंशी सरांचं काम, त्यांचं व्यक्तिमत्व कसं दिसतं हे जरा समजून घेऊया.
हो, अगदी. म्हणजे हा फक्त एक वाढदिवसाचा संदेश नाही असं मला वाटतं. यातून त्या व्यक्तीबद्दलचा आदर, त्यांच्या कामाची पोच पावती हे सगळं जाणवतंय.
बरोबर. आणि लगेच काही गोष्टी स्पष्ट होतात बघा. म्हणजे सर तिथे अनेक वर्षांपासून आहेत. त्यांची प्रामाणिक कार्यशैली, दक्षता आणि खास करून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांनी जे केलंय ते खूप महत्वाचं मानलं जाते.
हो. आणि त्यात मजबूत आधारस्तंभ असा शब्द वापरलाय बघा त्यांच्यासाठी. हा शब्द खूप काही सांगून जातो. कारण सुरक्षा पर्यवेक्षक म्हणजे काय, तर नियम पाळणारा, अंमलबजावणी करणारा. पण इथे म्हटलंय की त्यांनी केवळ नियम न पाळता माणसाच्या सुरक्षेची खरीच जाणीव दिली आहे. हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे फक्त नियमांपुरतं नाही, तर एक मानवी दृष्टिकोन आहे कामामध्ये.
अगदी तोच फरक आहे.
आणि असंही म्हटलंय की त्यांच्या नेतृत्वाखाली सुरक्षा विभागाने चांगले उपक्रम राबवले आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे त्यांचं काम असं रिॲक्टिव्ह नाहीये, तर प्रोॲक्टिव्ह आहे असं म्हणू शकतो का आपण?
हो, निश्चितच. चांगले उपक्रम म्हणजे काय, तर धोका होण्याआधीच काळजी घेणं किंवा सुरक्षिततेबद्दल जागरूकता वाढवणं. साखर कारखाना म्हटलं की यंत्र आली, प्रक्रिया आल्या, तिथे नुसते नियम पुरेसे नसतात. संभाव्य धोके ओळखून आधीच पावलं उचलायला लागतात. तर हा संदेश त्या सक्रियतेकडेच बोट दाखवतोय असं मला वाटतं.
आणि त्यांच्या स्वभावाबद्दल पण बोललं गेलंय. नम्र स्वभाव, सगळ्यांना मदत करणं, सहकार्य करणं, यामुळे म्हणे कारखान्यात एकदम सकारात्मक वातावरण तयार झालं आणि वाढदिवस पण आनंदात पार पडला.
हो ना. आणि कामाच्या ठिकाणी हे गुण खूप महत्वाचे असतात, खास करून सुरक्षेसारख्या जबाबदारीच्या पदावर. सहकार्य असेल तर लोक मोकळेपणाने बोलतात, अडचणी सांगतात.
पण मला इथे एक विचार येतोय, म्हणजे सुरक्षा पर्यवेक्षकाला कधीकधी कठोर व्हावं लागतं, नियम पाळायला लावावे लागतात, नाही का? मग हा नम्र स्वभाव आणि ती सुरक्षितेची जबाबदारी याचा समतोल ते कसं साधत असतील?
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हां, बरोबर. हा मुद्दा खरंच महत्वाचा आहे, कारण लोकप्रिय असणं वेगळं आणि प्रभावी असणं वेगळं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे त्यांना अधिकारी, कर्मचारी, कामगार म्हणजे सगळ्या स्तरांवरून शुभेच्छा मिळाल्या आहेत.
हो, याचं काय महत्व?
याचं खूप महत्व आहे बरं का. हे त्या कारखान्यातल्या एकूण वातावरणाबद्दल सांगतं. जेव्हा मॅनेजमेंट आणि कामगार वर्ग दोन्ही एका व्यक्तीच्या कामाचं आणि स्वभावाचं कौतुक करतात, तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीचं यश नसतं, तर ती तिथली एक चांगली कार्यसंस्कृती असू शकते, जिथे प्रामाणिकपणाला, सहकार्याला किंमत दिली जाते. अर्थात हे एका संदेशावर आधारित आपलं निरीक्षण आहे, पण तरीही ते लक्षवेधी आहे.